नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजपच्या एकोणऐंशी आमदारांचा करेक्ट कार्यक्रम करणार, मनोज जरांगे पाटलांचा कडक इशारा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी सगळे सोयरे अंमलबजावणी करून कायद्यात रूपांतर न केल्यास, त्याचबरोबर मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण न दिल्यास मराठा समाज या निवडणुकीत भाजपच्या पासष्ट ते एकोणऐंशी आमदारांचा करेक्ट कार्यक्रम करणार, असा थेट इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारसह भाजपला दिला आहे. दरम्यान सरकारनं दहा महिन्यात मराठा आरक्षणाबद्दल काय केलं हे सिद्ध करून दाखवलं तर मी त्या क्षणी आंदोलन मागे घेईल. एवढंच नाही तर मराठा आणि कुणबी एक नाही हे तुम्ही सिद्ध करून दाखवा, नाही तर मी तरी मराठा आणि कुणबी एकच आहे हे सिद्ध करतो. तुम्ही आंतरवालीत या, समोर समोर बसून चर्चा करू, असं आवाहन देखील जरांगे पाटलांनी केलं आहे. एवढंच नाही तर लाडकी बहीण योजनेसाठी आठ आठ दिवस लोक रांगेत उभे आहेत. हा तुमचा भंपकपणा आहे. लोकांना मुद्दामपणे नादी लावण्याचं काम तुम्ही करत आहात. आम्ही योजनेवर टीका केली नाही, फक्त आत्ताच योजना का आणली असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित. एवढंच नाही तर एकीकडे विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे तर दुसरीकडे प्रचंड गर्दीने महसूल कर्मचारी संपावरती गेले आहे. प्रवेश प्रक्रिया रखून पडल्यानं शैक्षणिक वाटोळं होऊन नुकसान होत असल्याचं देखील जरांगे पाटलांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर मी भाजपच्या कोणत्याही अभियानाला भीत नाही. एवढंच नाही तर तुम्ही माझ्या विरोधात एस आय टी नेमली, माझ्यावर गुन्हे दाखल केले आणि आता मला निवडणुकीच्या पूर्वी अटक करणार, माझ्या विरोधात बदनामी करण्यासाठी खोटे नाटे व्हिडिओ तयार करणार आणि हे करण्यासाठी तुम्ही कोणाकोणाला हाताखाली घेत आहात हे मला माहिती असून तुम्ही हेच पाप करत राहा. तुम्ही गर्दीचा अंदाज लावू नका. एकोणतीस ऑगस्टला बैठक झाल्यानंतर मुंबईत तुम्हाला कळेल गर्दी काय असतं. हे पाहण्यासाठी चष्मा लावून या गर्दी बघायला, मग तुमचे डोळे पांढरे होतील असं म्हणत जरांगे पाटील यांनी सरकारला आवाहन केलं आहे.